वसईमधल्या varsova इथे सूर्या पाईपलाईन प्रकल्पाचं खोदकाम सुरू असताना घडलेल्या दुर्घटनेला तब्बल 26 दिवस उलटून गेल्यात. या दुर्घटनेमध्ये बेपत्ता झालेला जेसीबी चालक राकेश यादव याला मात्र ढिगाऱ्याखालून बाहेर काढण्यात अद्यापही यश आलेलं नाहीये. घटनास्थळावर अजूनही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. राकेश सुखरूप परतेल या आशेवरती ही घटना घडल्यापासून राकेश यादवचे कुटुंबीय वाट बघतायत.
वसईच्या varsova पुलाजवळ सूर्य प्रकल्पाच्या टनलचं काम सुरू होतं. या दरम्यान जेसीबी चालक 60 फूट खोल या टनलमध्ये काम सुरू असताना काही भाग ढसळल्यामुळे हा जेसीबी चालक अडकला होता. मात्र या घटनेला आज 26 दिवस उलटून गेलेले आहेत आणि या ठिकाणी प्रशासनाला रेस्क्यू करताना अपयश आलेलं आहे. मी सध्या या घटनास्थळावर आहे. आपण पाहू शकता हेच टनलचं काम सुरू होतं आणि या दरम्यान काही भाग कोसळून हा जेसीबी चालक अडकला होता. मात्र त्याला बाहेर काढण्यासाठी गेले 26 दिवसापासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. मात्र ह्या रेस्क्यू ऑपरेशनला अपयश आलेलं आहे. मात्र काही दिवसापूर्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या घटनेला भेट दिली होती. मात्र या भेटीदरम्यान या कुटुंबांना 50 लाखाची मदत व घरातील एक नागरिकाला L&T कंपनीमध्ये नोकरी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. या मात्र कुटुंबांनी हे काम जे आहे ते रेस्क्यूचं धीम्या गतीने सुरू असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मात्र आता राकेशचा मृतदेह कधी बाहेर काढणार याकडे कुटुंबाचं लक्ष लागलेलं आहे. विपुल पाटील, pudhari news, Vasai.
मेरा लड़का राकेश कुमार यादव 29 तारीख को यहाँ पे काम कर रहा था पोकलेन पे। उनको आज 26 दिन हो गया है घटनास्थल पे और हमको हमारी एक ही मांग है कि हमको हमारा लड़का चाहिए, जिस भी हालत में हो उस हालत में हमारे बच्चे को दिया जाए।